पुसद येथे 13 ऑगस्ट रोजी माजी केंद्रीय मंत्री श्रीमती सूर्यकांताताई पाटील यांच्या हस्ते शरद पवार चंद्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुका कार्यालयाचे उद्घाटन होणार आहे. पुसद विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांकरता तालुक्याच्या ठिकाणी सर्वांना एक व्यासपीठ हवे होते व त्याकरिता एकाच ठिकाणी सर्व प्रश्नांची मांडणी करण्याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे कार्यालय व्हावे अशी सर्वांचीच इच्छा होती. त्याप्रमाणे ॲडव्होकेट आशिष भाऊ देशमुख, प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष लीगल सेल यांच्या पुढाकारातून येत्या 13 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक जवळ पुसद तालुका कार्यालयात उद्घाटन असून या कार्यालयाचे उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री श्रीमती सूर्यकांताताई पाटील यांच्या शुभहस्ते होणार आहे. खासदार शरदचंद्र पवार, प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटील, खासदार सुप्रियाताई सुळे व माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या आदेशावरून हे कार्यालय होत आहे. या